The International Association for Human Values ही लंडनस्थित संस्था व आर्ट ऑफ लिव्हिंग बंगलोर यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजीतील 127 वर्ष पूर्ण केलेल्या गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या शाळेस 70,000 रुपयांची ग्रंथसंपदा व कपाट प्रदान करण्यात आले. हा ग्रंथदान सोहळा ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक चंद्रकुमार नलगे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीनाबा एज्युकेशन सोसायटीचे प्रेसिडेंट श्रीनिवास बोहरा होते. प्राप्त झालेल्या ग्रंथसंपदेच्या प्रदर्शनाचे उद्घाटन प्राध्यापक चंद्रकुमार नलगे व श्रीनिवासजी बोहरा यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे विश्वस्त मारुतीराव निमनकर, अमर कदम, दत्तात्रय लवटे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यास श्री विकास डांगे यांचेही सहकार्य लाभले. या प्रसंगी साहित्यिका सौ अनिता नलगे, गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक RD Pishte, उपमुख्याध्यापक SV Patil, junior कॉलेजचे उपप्राचार्य SP Gurav, पर्यवेक्षक AB Kamble, AM Jamdar, MCVC विभागाचे उपप्राचार्य NS Patil, ग्रंथपाल अनिल कदम, माजी पर्यवेक्षक YB Bandgar, UP Patil आदी मान्यवर उपस्थित होते. पर्यवेक्षक AM Jamdar यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन युवराज मोहिते यांनी केले, तर आभार उपमुख्याध्यापक SV Patil यांनी मानले.